ध्यक्ष भुसाळ नगरपालिकेची निवडणूक ही संतोष भाऊ सोबत लढवण्याचे नाही आहे तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून लढवण्याची तयारी दाखवलेली आहे या ठिकाणी जे नगरपालिकेची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी आज नगराध्यक्षाचा नावाचा म्हणजे काय म्हणतात नाव जाहीर केलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे आम हो की आमचा नगराध्यक्ष निवडून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहे की विरोधकांचा या नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये आम्ही बुरखा पाडणार काय हरकत आहे बुरखा फाडायला मुख्यमंत्री आहे त्यांच्याकडे जी जी माहिती असेल त्यांनी बुरखा फाडायला काय हरकत नाही वांद्रेमध्ये असा एका किल्ल्यावर दारू पार्टी करतानाचा व्हिडिओ या ठिकाणी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात दारूचे विषय चला दुसरं काही असतील प्रश्न राज्याच्या तर सांग पटेल म्हणतात की पैशाशिवाय निवडणूक नाही पैसा असेल तोच निवडणूक लढू शकतो असं वक्तव्य प्रफुल पटेल अलीकडे निवडणुकांचा कल बदललेला दिसतोय मी गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले निवडणुकींच्या प्रक्रियेमध्ये आहे अगदी सहकारी संस्थांच्या निवडणुका पंच्याहत्तर शहात्तरपासून मी लढवत आलेलो आहे लोकप्रतिनिधी म्हणूनही मी काही ठिकाणी काम केलेलं आहे माझा असा अनुभव होता मागच्या कालखंडापासून तर अगदी आत्ता अलीकडे दोन हजार एकोणावीसपर्यंत म्हणजे चौदालाही तेवढा विशेष नाही पण पर्यंत की निवडणुकांसाठी फारसा पैसा खर्च केला जात नव्हता पण दोन हजार नंतर असं पाहिलं तर पैशांचा महापूर व्हायला लागला आणि तर पैसा ज्याच्याकडे आहे त्याला यश यायला लागलं दुर्दैवानं असं आहे की त्या ठिकाणी मतदारही काही ठिकाणी प्रबलभनाला बळी पडतात असं चित्र आहे अरे मग काही मतदार त्याला प्रलोभनाला पडलं तर ज्याच्याकडे पैसा त्याचं जड जडवतं म्हणून आज अशी स्थिती दिसते आहे मला तरी की पूर्वी निवडणुका जे लाख दोन लाखामध्ये व्हायच्या आमदारकीच्या माझी निवडणूक पहिली निवडणूक झाली ती निवडणूक अडीच लाखामध्ये झाली होती नंतरची निवडणूक झाली ती दीडच लाखामध्ये झाली होती सेशन आल्यामुळे असं पहिलं जास्तीत जास्त पंधरा लाखाच्या जा मर्यादेपर्यंत आमच्या निवडणुका ताकाखंडात पार पडत होत्या पण आता पंधरा कोटीही कमी पडतील विधानसभेला आणि आज काय नगरपालिकेला पण तेवढाच पैसा खर्च होतो असं चित्र आहे आणि त्यामुळे दुष्टचक्र आहे असं जातं की प्रफुल पटेल अजून असं म्हटले आहे की मागच्या काळामध्ये कितीतरी बाहुबली लोकांना आम्ही निवडून दिलेला आहे निवडणुकीत पैसे लागतात पण पैशांच्या पुढे कोणी समजत असेल की मी निवडून आलो आहे असं अजिबात होत नाही समजणेवालो तो इशारा काफी आता त्यांनी कोणाला इशारा दिला हे मला माहिती नाही पण मला एक समजतं की बिहारमध्ये दहा हजार रुपये प्रति महिलेच्या मागे दिल्यानंतर स्वाभाविकता महिलांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं ला। लाडकी के बहीण त्यांना पावली एका घरामध्ये जर चार पाच महिला असतील आणि ताबडतोब त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये जर मिळालेले असतील तर एक स्वाभाविकता गरीब माणूस आहे जो दुर्बल माणूस आहे त्याला त्या तुम्हाला कोण येत आहे काय येत आहे त्यापेक्षा माझ्याजवळ काय मिळत आहे असे अनेक लोक निघू शकतात गुलाबराव पाटील म्हटलेले आहे जो भाऊ बहिणींच्या मदतीला धावून येतो बहिणी त्यालाच निवडून देत असतात असं मंत्री गुलाबराव पाटलांनी म्हटलंय तर ठीक आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे राज्यामध्ये जर विचार केला तर मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील यांनी महायुतीमध्ये लढवायचं ठरवलेलं आहे मात्र स्थानिक लेवलला जर बघितलं तर कुठंतरी आपल्या जळगाव जिल्ह्यात भाजप आणि शिंदे गट हे युती करताना काही ठिकाणी दिसतात मात्र अजित पवार गटाला मात्र वगळल्या जात आहे सीट मिळ जागा मिळत नसल्याने कुठंतरी नाराजी व्यक्त होते कसं बघताय तुम्ही महा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नेहमी अशाच असतात त्या पक्षाच्या चिन्हावर सर्वत्र लढवणं फार अवघड असतं कधी आघाड्यांच्या माध्यमातून निवडणुका लढवतात किंवा वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातात कधी असं होतं आहे की शिवसेना भाजपबरोबर जाते कधी भाजप असते तर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करतं अशा अनेक ठिकाणी जाते या निवडणुकीला फार असं सिरियसली कोणी घेत नाही की एकंदर आमची आघाडी ही पक्की आहे आघाडी मोडेल आणि केव्हा आघाडी तो निकडून तिकडे जाईल हे चित्र काय ना स्थानिक का जो कार्यकर्ता असतो त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो आणि त्याच्या आयुष्यामधून एखादी संधी त्याला मिळत असते त्यामुळे जिथं त्याला वाटतं त्या ठिकाणी तो जाण्याचा प्रयत्न करतो कुठेतरी आपण संतोष चौधरी म्हणा आपण एक कट्टर विरोध होते मात्र आज संजय सावकारांना आव्हान देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पक्षासाठी एकत्र आला आहे एक मोठं आव्हान त्यांना उभा करणार या निवडणुकीमध्ये मी संजय सावकारांना आव्हान देण्यासाठी नाही आलो या ठिकाणी पक्ष म्हणून आम्ही उभं राहिलं आहे संतोष चौधरी असेल मी असेल हे एका पक्षाचे आहे पूर्वी आम्ही एका पक्षाचे नव्हतो पूर्वीची दहा वर्षाची परिस्थिती वेगळी होती आत्ताची परिस्थिती राजकीयदृष्ट्याही वेगळी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघं तिघं मिळून आम्ही या निवडणुका लढतो आहे उप्तईनगर काय स्थिती आहे राष्ट्रवादी कशा भूमिका नुकताही नगर निवडणूक आपल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फारशी ताकद नाही आहे पूर्वीपासूनच नाही आहे आमचे कार्यकर्ते तिथे कमजोर आहे ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी जेवढी मजबूत आहे तेवढी शहरामध्ये तेवढी मजबूत नाही त्यामुळे त्या ठिकाणी चार ते पाच जागा लढवण्याचा आम्ही विचार करतो आहे तेवढ्या जगात ज्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे अशाच ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू अथवा नगरपालिकेमध्ये एखाद्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवणार सुद्धा नाही